प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष करावा लागतो. पण त्या युनियनमध्ये आम्ही सक्सेस झालो आणि ते जे कामगार होते ज्यांना पंचवीस वर्ष व्हाउचरवर सह्या करून पेमेंट त्यांना असे मस्टर आणण्यासाठी केलं. तिथे माझ्या जीवनाची म्हणजे संघर्षाची सुरुवात असली झाली. परंतु मला आज समाज आहे तिथले कर्मचारी आजच होते परमनंट म्हणजे आधी संघटन कौशल्य असायला पाहिजे. तरुण आहेत की त्यांना मी निश्चित सांगेन की राजकीय क्षेत्र वाईट नाही, परंतु तुम्ही आत्ता जर ठरवून आलात मी राजकारणात गेलो म्हणजे कोणाचं तरी बघा, शालेय जीवनात तुम्हाला वाटतं की वरती शिक्षक आहेत, कॉलेजला गे वरती गेला की प्रोफेसर आहे, जे कोण प्रिन्सिपल आहे, हे जसं वाटतं, घरात वडील बॉस आहे, हे सगळं वाटतं. परंतु आम्हालाही आहे असं नाही ना की आम्हाला काय फ्री आहे, ते आपण कर्तव्य करत राहायचं. म्हणजे फलाची अपेक्षा न करता तुम्ही कर्म करत राहिलात की तुम्हाला निश्चित त्याचं चांगलं यश मिळतं असं.
नमस्कार. गेले दोन ते अडीच दशकं म्हणजे साधारण वीस ते पंचवीस वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक नाव राजकीय क्षेत्रात फार कार्यरत आहे आणि हे कार्यरत नाव त्याच्यासोबतचे सहकारी आणि या सगळ्यांचंच नेहमी सर्वांना आकर्षण वाटतं. मालवण तालुक्यातले धोंडी चिंदरकर अतिशय वरच्या स्तरावर काम करूनसुद्धा, अतिशय मधल्या स्तरावर काम करूनसुद्धा आणि सर्व स्तरावर काम करूनसुद्धा एक अतिशय आपण म्हणू शकतो की सहज भेटता येण्याजोगं व्यक्तिमत्व म्हणून धोंडी चिंदरकर यांची ओळख आहे. आपल्यासोबत धोंडी चिंदरकर आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे आणि खास त्यांना या वाढदिवसानिमित्त प्रथम आपण सर्वांतर्फे जे आपली मुलाखत पाहतो त्या सर्वांतर्फे शुभेच्छा आणि आमच्यातर्फे सुद्धा शुभेच्छा.
नमस्कार.
धोंडी साहेब, आता हा जो वाढदिवस आहे त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला विचारायचं आहे की आज तुम्ही तुमच्या राजकीय ओळखीने ओळखले जातात, त्यामागचे धोंडी चिंदरकर थोडेसे लोकांना जाणायचं की तुमचा हा बालपण कुठे आणि कसं केलं?
काय झालं, माझा जन्म मुंबईमध्ये झाला आणि बालपण सगळं पूर्णपणे गावामध्ये गेलं. म्हणजे वडील नोकरीवर होते आणि आईने अतिशय चांगल्या प्रकारचं लवकर माझे वडील लवकर मी अगदी चौदा पंधरा वर्षाचा असताना वडील ऑफ झाले. आईने अतिशय मेहनत घेतली माझ्यासाठी, आई वडिलांनी, आणि ती प्रतिकूल परिस्थिती होती. त्या प्रतिकूल परिस्थिती इथल्याच वातावरणात म्हणजे जरी माझी जन्मभूमी मुंबई असली तरी माझी कर्मभूमी हा गाव ठरला आणि इथे मी कायम रोवलो गेलो.
आता चिंदर किंवा आपण मालवण तालुका असा विचार करताना आज तुम्ही जेव्हा स्वतःकडे मागे वळून बघता त्यावेळी ह्या पंच पंचवीस तीस वर्षाच्या प्रवासामध्ये विविध लोकं तुमच्या संपर्कात आले, त्यामध्ये तुमचा पहिला राजकीय गुरु कोण की बाबा ह्या माणसामुळे मी राजकारणात आलो किंवा राजकीय का तुम्हाला आवड होती पहिल्यापासून का खूप, म्हणजे हे तुम्ही जरूर सांगा की ही आवड होती की तुम्हाला आणलं गेलं?
मी शालेय जीवनात असताना छोटं म्हणजे सामाजिक मग आपल्याला जे जमेल, म्हणजे मी शालेय विद्यार्थी असताना सार्वजनिक ठिकाणी काम करायचं, जे काय जमेल ते आपलं काम कर अशा ह्याच्यात होतो. ती आवड होती. म्हणजे माझी पार्श कौटुंबिक पार्श्वभूमी अशी नाही की मी माझे कोणी जे राजकारणात होतं असं असं नाही, पण मला समाज करायची आवड होती. लहानपणी मी आजूबाजूचा समाज बघत होतो आणि असं समाज करायची मला आवड होती. परंतु हे करत असताना समाज करायला कुठे राजकारणाची जोड असायला पाहिजे आणि त्या मी असं म्हणेन की अपघाताने मी राजकारणामध्ये गेलो. आवड होती, कारण माझ्या लक्षात आलं की ते सामाजिक काम करत असताना जर आपल्याला काही यशस्वी व्हायचं की आजूबाजू समाजाला काय द्यायचं असेल तर त्या ठिकाणी त्या परिस्थितीनुसार तेव्हा आणि आताही मला वाटतं की राजकारणाची गरज होती आणि त्यामुळे मी अपघाताने या ठिकाणी राजकारणात आलो, असा तो विषय आहे तो.
आता मुंबईसारख्या ठिकाणी खूपदा असं होतं की नव्वद एक्क्याण्णव सालचा जर विचार केला तर आजच्यापेक्षा म्हणजे जर आपण त्यावेळी कोकणचा विचार केला असता, त्यावेळी गावाचा विचार केला असता तर मुंबई ही सुखवस्तू की नाही बाबा आरामात तिकडेच काहीतरी नोकरी बघतो वगैरे असं झालं असतं. मग तसं न करता किंवा तिथला काही संघर्ष आहे तोही जरूर तुम्ही सांगावा.
काय झालं, मी इकडे मोलमजुरीचं काम करायचं, आमचा मावस भाऊ आहे त्यांच्याकडे काम करायचो मी. नंतर हळूहळू मला असं वाटलं की आमचे काका वगैरे सगळं तू मुंबईला ये आणि मुंबईला कुठे तर नोकरी बघ, कारण इथे परिस्थिती ह्या प्रतिकूल परिस्थिती सगळं आणि आपल्याला माहिती आहे, म्हणजे आपण नव्वद एक्याण्णवचा काळ काढला तर इथले सगळे लोक मुंबईला जायला पाहिजे, नोकरी इथे काही हे साधन नव्हतं. आणि अशा परिस्थितीत मी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर काकांजवळ राहिलो सुरुवातीला. काकांचंसुद्धा कशी छोटी रूम होती, त्यावेळची परिस्थिती, त्यांचं कुटुंब त्याच्या थोडे दिवस तिथं राहिल्यानंतर मी माझ्या मित्राजवळ राहायला गेलो. थोडं काय झालं, एक नोकरी होती तिथे माझी सुरुवात झाली, मी ज्याला आपण म्हणतो. मी तिथे नोकरी करत असताना मला रमेश मोरे, कैलासवासी रमेश मोरे यांची माझी भेट झाली. म्हणजे ज्या कंपनीमध्ये मी कामाला होतो, म्हणजे पायोनियर बुक कंपनीमध्ये कामाला होतो, तिथे काय झालं की अनेक वर्ष तिथले जे कामगार होते, ज्या मी अंधेरीला कामाला जायचो तिथे, ते सगळे व्हाउचरवर असायचे. म्हणजे पंचवीस पंचवीस वर्ष काम केल्यानंतर एखादा कामगार जर तो व्हाउचरवर असेल, व्हाउचरवर सही करत नाही आणि तिथे शेड बघत नाही. आणि म्हणून मग तिथल्या लोकांनी सांगितलं असं होतं. मग माझा एक मित्र होता मारुती घाडी म्हणून, तो सुद्धा हिंदळ्याचा. आम्ही एकत्र बसलो आणि म्हणाले आता या ठिकाणी काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे ह्या लोकांना आज पंचवीस वर्ष आली, कोण कोण तीस वर्ष एवढं वय झालं त्यांना व्हाउचरवर देतात, कारण मस्टर आणलं, मस्टर आणा आणायला पाहिजे, कुठेतरी कंपनी द्यायला पाहिजे. आणि म्हणून त्यावेळी तात्कालीन नगरसेवक होते सुभाष सावंत म्हणून चकाल्याचे, त्यांना मी भेटलो. आम्ही मित्रांनी त्या तिथल्या चार पाच लोकांना घेतलं आणि म्हटलं, मी त्यांना म्हटलं की बघा साहेब असं व्हायला पाहिजे. तर ते म्हणाले मी काही या युनियनमध्ये पडत नाही, माझी युनियन टेम्पोची आहे, मी कामगार क्षेत्रामध्ये पडत नाही. तरी पण त्यांना विनंती केली, तुम्ही म्हणत असाल तर आम्ही सगळे पडू आणि तू आपल्या सिंधुदुर्गाचा आहे असं म्हणाले. आणि तिथून मग सुरुवात केली आम्ही. काय झालं, ते युनियन केले, म्हणजे तो फार विषय मोठा आहे, तेवढा वेळ नाही आहे, पण त्या युनियनमध्ये आम्ही सक्सेस झालो. आणि ते जे कामगार होते ज्यांना पंचवीस वर्ष व्हाउचरवर सह्या करून पेमेंट त्यांना असे मस्टर आणण्यासाठी केलं.
आणि पहिलं ज्यावेळी हे झालं त्या सेनाभवनमध्ये मला पहिलं बघता आलं जे ब्याण्णवमध्ये, ते कैलासवासी रमेश मोरे यांनी आम्हाला सेनाभवनला नेलं, तिथे मिटिंग केली आणि तिथे मिटिंग झाली आणि तिथल्या कामगारांचं एक हे म्हणजे ती युनियनमध्ये सक्सेस झालं. त्यावेळेचा जो तिथला शेठ होता चोकशी, त्याने पण हे केलं. साहेब त्यावेळेस होतं की दोनशे दहा दिवस जर तुमचे भरले नाही तर तुम्हाला तिथे राहण्याचा अधिकार नाही कामगार म्हणून, काय म्हणून. आणि तो राग होता साहजिकच, त्याने मला कामावरून काढून टाकलं त्याच्या. तरी पण मोरे साहेब होते, यांनी सांगितलं की नाही नाही तो आपला माणूस आहे. आणि एक मी ज्यांच्यासोबत राहायचो तो मामा, आता अर्थात गँगस्टरमध्ये एन्काउंटर झालं, म्हणजे जे आहे ते सांगायला हरकत नाही. मामा स्वतः मामा बद्दल आपल्याला हे होतं आणि मामांचा एक फोन गेला त्यांना की तो माझा माणूस आहे, तुम्ही त्याला त्रास देऊ नका. मग त्यांनी तिथेच कामाला ठेवलं. पण ते काम करत असतानासुद्धा त्यांनी तो रोख माझ्या लक्षात ठेवला की ह्या माणसामुळे झालं आणि मग त्रास द्यायचा. आणि मग मी ते काम स्वतःहून सोडलं आणि तिथे माझ्या जीवनाची म्हणजे संघर्षाची सुरुवात असली झाली. परंतु मला आज समाधान आहे, तिथले कर्मचारी आजच होते, परमनंट झाले सगळे, त्यावेळी आमचे काही ऑफ झाले काय आहेत, परंतु एक मला समाधान झालं की ती माझी संघर्ष सुरुवात, तो संघर्ष मी बघितला लोकांचा, मला त्रास झाला, युनियनला आमच्या मिटिंग झाल्या, वैकुंठ पार्कला सभा, अशा अनेक ठिकाणी आम्ही सभा घेतल्या आणि तिथे आम्ही सक्सेस झालो. तेव्हा पण असं वाटलं की आपण कुठेतरी सामाजिक क्षेत्र किंवा राजकीय क्षेत्रामध्ये असायला पाहिजे, असं माझं होतं. दुसरं अतिशय महत्त्वाचं काय झालं, तिथले गेल्यानंतर मी काकांजवळ राहायचो. काकांनी चांगल्या प्रकारे सगळं अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळलं. आमचे दुसरे चुलत काका होते, त्यांनी पण मला मग नोकरी मग मिलमध्ये दिली. आणि त्या मिलचं कसं होतं की तुम्ही गेल्यानंतर तुमचे दिवस भरायला पाहिजे, जर पाळी असते ती भरली नाही तेवढे दिवस भरायला पाहिजे, तर तुम्हाला काय नाही भरत नव्हते, कमी कधीतरी गे नोकरी कधीतरी काम मिळायचं नाही मिळायचं, असं करता करता संघर्ष. मग परेलला राहायला गेलो, एका मित्राने ठेवलं, सार्वजनिक रूम असते तिथे. ते राहायला गेल्यानंतर तिथेसुद्धा थोडं संघर्ष, कारण ती रूम असायची, तुम्ही जो दिवसाचा कामाला जातो त्याने रात्रीचं येऊन तिथे रूमवर राहायचं किंवा झोपायचं, पण रात्रीचा जो नाईटला जातो, कारण रूममध्ये छोटी होती, त्याने काय करायचं, नाईटला जातो त्याने राहायचं झोपायचं, दिवसाचा आम्ही शक्यतो थांबायचं ना, असं होतं. आणि तिथे काय झालं की माझी तब्येत, ते हे सगळं करत असताना माझी तब्येत बिघडली, म्हणजे खाण्याचे जेवण वगैरे असं सगळं थोडे आर्थिकसुद्धा हाल झाले. आणि मग मी टायफॉईडसारखं हे झालं. आणि मग मी ठरवलं की कोणत्याही परिस्थितीत आपण आता इथे थांबू शकत नाही, कारण सगळ्या प्रतिकूल आपण, आणि म्हणून गावामध्ये आलं. पण तत्पूर्वी काही घटना राहून गेली की तिथे मी परेलला असताना जे आमदार विठ्ठल चव्हाण यांचं नाव होतं, जे आमचे दूरचे नातेवाईक, आणि त्यावेळी असं वृत्तपत्र मिड डेमध्ये छापून आलं की शिवाजी his bastard, म्हणजे शिवाजी अभिन अशा प्रकार आलं. तर आम्हाला सांगितलं नाही हे चुकीचं आहे, मिड डेमध्ये आलेलं आहे. आणि त्यावेळी मला आठवतं होतं एक्याण्णव, मग पहाटे आम्ही साडेतीन वाजता उठलो आणि ते एक वृत्त मी सांगितलं नव्हतं, तिथे त्याची जाळपोळ केली, म्हणून त्यावेळी मला पहिली अटक झाली, जी राजकीय अटक म्हणतात ती झाली.
आणि त्याच्यामुळे नंतर असं झालं की एक जो काळ होता तो संघर्ष संघर्ष म्हटलं आता का आपण टिकणार. आणि नंतर मग मी गावी आलो आणि गावीमध्ये असते असते राजकारणामध्ये गेलं. त्याच्यामध्ये गावी आल्यानंतर खऱ्या अर्थाने म्हणजे राजन गावकर, हे मी आज मी आजही त्यांना म्हणतो जे सांगा म्हणजे राजकीय गुरु आहेत ते, आणि हरिश्चंद्र हडकर, ह्या माणसा हरिश्चंद्र हडकर हे कामगार नेते होते. त्यांनी कसं बोलायचं, कसं लिखाण करायचं किंवा लोकांना फेस कसं, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला शिकवलं. म्हणजे तेही आज माझे गुरु आहेत, त्यात हयात नाही. म्हणजे अशा लोकांच्या मग त्यावेळच्या राजकारणात मग मग सगळे होते, म्हणजे राजकारणातले अनेक लोक आले आणि खऱ्या अर्थाने जे आम्ही प्रभावित झालो ते मग म्हणजे बाळासाहेबांचा प्रभाव होता की शिवसेना त्यावेळात फॉर्मामध्ये होती आणि अशा वेळी शिवसेनेचं काम करायला पाहिजे सगळं होतं. परंतु खऱ्या अर्थाने प्रभावित झालो तो राणेसाहेबांचा, म्हणजे नव्वदमध्ये ब्याण्णवमध्ये पासून नंतर मी शाखाप्रमुख झालो ना ब्याण्णवमध्ये, तिथपासून खऱ्या अर्थाने झाली नव्वदमध्ये पण आपण साहेबांचं काम केलं. आणि हे सगळं करत करत असताना आपण राजकारणात आलो आणि आपल्या बाकी पुढचं आपल्याला माहिती आहे.
आता या दरम्यान संघर्ष सांगितला तुमच्या, म्हणजे असंही आहे की खूप आर्थिक जेव्हा तुम्ही सांगितलेलं होतात किंवा खायचे प्यायचे टायफॉईडच्या दरम्यानचा किंवा हाल झाले रस्त्यावरसुद्धा राहावं लागलं, अशी जी तुम्ही सगळी पार्श्वभूमी सांगितली. त्यानंतर जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुम्ही सेटल झाला ते कार्यकर्ता म्हणून, मी आजही तुम्ही स्वतःला कार्यकर्ताच म्हणता की मी कार्यकर्ता म्हणून जेव्हा तुम्ही तुम्हाला कळायला लागलं, तर ही जी ग्रीप असते राजकारणातली ग्रीप, म्हणजे कुठलाही जर आपण एक कौशल्य म्हणलं, याच्यात कौशल्य कितपत तुम्हाला जाणवतं की बाबा हे बाबा कौशल्याचं काम आहे?
नाही, सगळ्यात पहिलं म्हणजे आधी संघटन कौशल्य असायला पाहिजे, कारण एकत्र करणं लोकांना, चार लोकांना, पाच दहा लोकांना हे कौशल्य असायला पाहिजे. आणि हे कौशल्य जर आपण म्हणू तर त्याच्यात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्यात नम्रपणा असायला पाहिजे आणि त्याग करण्याची गोष्ट असायला पाहिजे. म्हणजे मी आज सामाजिक क्षेत्रात काम करतो किंवा मला काय हेच मिळायला पाहिजे किंवा ते मिळणार आहे, कुठल्या अपेक्षेने जर काम केलं तर मला वाटतं म्हणजे मी जे एक अनुभवलं, आपण अपेक्षा ठेवली मग मी अशा गेलो, ह्या पदावर गेलो किंवा कुठे काम केलं तर मग मला वरचं पद मिळेल, मला पैसा मिळेल का नाही. माझं असं आजही म्हणणं आहे, सत्ता आणि संपत्ती या क्षणिक आहेत. सत्ता असो किंवा असो त्याचा आणि तुझा माज असता कामा नये. म्हणजे सत्तेचा तुम्ही माज केला किंवा संपत्तीचा, तर निसर्गाचा नियम आहे, जिथे माज झाला का तुम्ही सत्ता संपत्ती जर तुमच्या डोक्यात घुसली तर त्याचं नक्कीच आपण म्हणतो ना की म्हणजे सत्ता संघ सत्ता हां त्याचे वाईट परिणाम होतात. मग सत्ता आणि संपत्तीचं जर डोक्यात घुसले त्याचे वाईट परिणाम होतात आणि ते कालांतरानंतर भोगायला, असे मी अनेक राजकारणात पाहिले आणि सामाजिक क्षेत्रात पण पाहिलेले आहे.
आता तुमचा वाढदिवसाच्या दरम्यान आता ही जी तुमची पूर्ण आता गडबड असेलच नंतर सगळं, त्याच पार्श्वभूमीवर एक विचारतो की आजचे जे राजकारणाकडे बघण्याचा जो एक दृष्टिकोन आहे सामान्य माणसांचा, सामान्य नागरिकांचा, त्यांना आणि युवकांना तुम्हाला काय सांगावं असं वाटेल की बाबा राजकारण, कारण तुम्ही एक प्रतिनिधित्व राजकारणाचं करताय, पक्षाचं करताय, मग त्यावेळी किंवा तुम्ही आता संघटनात्मक जर सांगितलं तर विविध संघटनांचं सुद्धा तुम्ही करताय, मग तुम्ही या सर्वाबद्दल आजच्या पिढीला आणि याच्यामध्ये इच्छुकसुद्धा असतील काही जण भावी, त्यांनासुद्धा काय सांगू इच्छिता?
आता काय होतं, आम्ही जेव्हा शालेय जीवन म्हणा की आत्ता आता प्रत्येक पालक असतील, लोक असतील, यांची अपेक्षा आहे की आपला मुलगा डॉक्टर व्हायला पाहिजे, वकील व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे किंवा अन्य क्षेत्रात तो व्हायला पाहिजे. आणि सर्वसाधारण काय आहे की तो कुठेतरी सेटल व्हायला पाहिजे, आपल्या कौटु कुटुंबाची त्याने जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि नंतर समाज, असं होतं. परंतु मी असं ऐकलं नाही की आपला मुलगा राजकारणी व्हायला पाहिजे, असं कोणी म्हणत नाही. परंतु सगळ्यात जी टीका होते खालच्या थराची ती राजकारणावर होते असेल. म्हणजे काय होतं, मी असं म्हणणार नाही की राजकारणी सगळेच चांगले, परंतु दुसऱ्या बाजूने लोकांनी पण समजून राजकारणी सगळे वाईट आहेत हा जो काय समज आहे तो सुद्धा बदला, असं लोक म्हणत नाहीत. परंतु असा जर काय समज असेल तो बदलायला पाहिजे. याचं कारण असं आहे की समजा मी आता घरी आहे आणि माझ्या घरी माझा काही प्रॉब्लेम असेल, आर्थिक असेल, कौटुंबिक असेल किंवा काय असेल, आणि समजा माझ्या घरी कोणीतरी आला आहे आणि मला नाही चिंद्र असं आहे माझा, तो समोरचं काय सांगायला लागला तर मी नाही ना त्यांना सांगू शकत की नाही नाही माझा जरा कौटुंबिक प्रॉब्लेम आहे, माझा आर्थिक प्रॉब्लेम आहे किंवा माझ्या घरी भांडण, असं नाही सांगू शकत. कारण तो एक असा बेस असतो की तुम्ही ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये असता किंवा इतर राजकीय क्षेत्रामध्ये असता तेव्हा तुम्हाला कारणं सांगून जमत नाही किंवा तेव्हा तुम्ही तुमचे राहत नाही. जेव्हा तुम्ही तुमचाच विचार करता त्या समाजाशी तुमचं काय देणं असं मी समजतो, देणं घेणं काय राहत नाही. आणि त्याच्यामुळे ह्या न जे तरुण आहेत की त्यांना मी निश्चित सांगेन की राजकीय क्षेत्र वाईट नाही, परंतु तुम्ही आत्ता जर ठरवून आलात मी राजकारणात गेलो म्हणजे कोणाजवळ तरी बघितलं, अमुक एक बघितलं, समजा उद्या आपण फॉर एक्झाम्पल म्हणू की राणे साहेबांजवळ बघितलं किंवा उद्या म्हणजे अन्य जे कोणावर बघितलं की निलेश राणे बघू किंवा अन्य कोण राजकीय क्षेत्रात लोक असतील त्यांच्याजवळ बघितलं तर ते मोठे झाले, तर असं नाही आहे. कोणी असो, इथे प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष करावा लागतो. हा संघर्षाचा काळ असतो की सहज म्हणतील कोणीतरी तुम्हाला पद घ्या किंवा असं कोणीतरी म्हणतील तुम्ही आहात तुम्हाला असंच पद मिळेल, तुम्हाला कोणी कॉन्टॅक्ट घ्या पैसा, असं होत नाही. तुम्ही स्वतःचा त्याग करण्याची गोष्ट असायला पाहिजे, तुमच्यामध्ये भावना असायला पाहिजे. मी साम सामाजिक क्षेत्रात काम करायचं असेल तर किंवा राजकारण करायचं, मी अनेक पाहिले, म्हणजे मी आपल्याला सांगतो मी अनेक पदं उपभोगली. म्हणजे मी उपसरपंच होतो, सरपंच होतो, खरेदी विक्री सॉरी विकास संस्था चेअरमन झालो, पंचायत सदस्य झालो, सभापती झालो मालवण तालुक्यात, एवढं मोठं पद म्हणजे ज्याला आमदाराचा सारखा दर्जा असतो पद झालं. त्यानंतर तालुक्याचं खरं म्हणजे मी असं म्हणेन की सभापती पद मिळणं थोडंफार सो सोपं असं, आरक्षण वगैरे ह्या गोष्टी असतात. मी आरक्षण बसून मी खुल्या बरोबर तरीसुद्धा, परंतु तालुकाध्यक्षपद मिळणं संघर्ष असतो, म्हणजे क कठीण असतं. तरी पण मला असं कधीच जाणवलं नाही की तालुकाध्यक्षपद मिळवा, पण मी काम करत गेलो, नेत्याने हे गेलं नाही ना हा माणूस काम करू शकेल आणि माझ्यावरती जबाबदारी दिली. पण मी तरुणांना निश्चित सांगेन की असं म्हणू नका तुम्ही की राजकारण क्षेत्र वाईट आहे, राजकीय क्षेत्र खूप चांगलं आहे, पण आता परिस्थिती पण ती नाही आहे.
आता राजकारणात त्या स्वतःचं कुटुंब पण म्हणतात ना की स्वतःचं कुटुंब पण त्याने सांभाळायला पाहिजे, आर्थिक क्षेत्र आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हायला पाहिजे, नंतर राजकारणात यायला हवं. परंतु आत्ता बहुत असे मुले फेसबुक, व्हॉट्सअप अशा याच्यावर पडले आहे, म्हणजे त्यांना काय बाजूच्या जगात काय चाललं आहे हे माहीत नसतं, त्यांना काय कळत नाही आहे की काय चाललं आहे. मी आज मी बसलो आहे व्हॉट्सअपला, फेसबुक किंवा कुठेतरी. आणि आता पूर्वीसारखं नाही, म्हणजे आम्ही रस्त्यावर संघर्ष केला, मला अनेक अनेक वेळा अटक झाली आहे राजकारणात. आणि आपल्या झेंडा आंदोलनामध्ये तर मी आतमध्ये होतो खूप, म्हणजे त्यावेळेस ह्या गोष्टी अशा नाही झाल्या, अशा करता म्हणजे खूप संघर्ष, म्हणजे झेंडा आंदोलन अनेक ठिकाणी मला झालं आहे. राजकीय क्ष क्षेत्रात मला अनेक वेळा आजही माझ्यावर जवळजवळ नऊ ते दहा केसेस आहेत असं. पण ह्या गोष्टी ओघाओघाने येतात. तुम्ही जेव्हा राजकारणात येता किंवा समाजकारणात येता तर निश्चित तुम्हाला की त्या गोष्टीचा विचार करून चालत नाही, मी गेलो तर माझं काय होईल, कुटुंब आहे. मी तर असं म्हणेन की तुम्हाला राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात यायचं असेल तर ठीक आहे, प्रामाणिकपणे एकदम काय वाईट नाही, परंतु तुम्ही त्या क्षेत्रात येताना थोडंफार तुळशीपत्र घरावर ठेवून यावं लागेल. कुठल्याही क्षेत्रात जर तुम्ही समाज क्षेत्रात जात असाल तर, किंवा तुम्ही कुठल्या अपेक्षेने गेलात ना माझं हे व्हायला पाहिजे, माझं कडून, हे अशा गोष्टी होणार नाही. तर तरुणांना माझी विनंती आहे की राजकीय क्षेत्रामध्ये यायला हवं. तुम्ही टीका करताना राजकारणावर की नाही तो असा आहे, ते हे करता, मग मोदींवर टीका होते, राणेसाहेबांनी, फडणवीस, म्हणजे कोणावर होतील, मग ठाकरेंवर, कोणावरची टीका होत असेल, होते ना टीका, म्हणून तुम्ही स्वतः पण यायला पाहिजे. जेव्हा आपण टीका दुसऱ्यावर करतो आपण पण तिकडे जाऊन बघायला पाहिजे की नेमकं काय. आमचा काळ असा नाही आहे ना की मी सहज जा कोण देतो, आम्हाला पण बॉस आहेत. जसं शालेय जीवनात तुम्हाला वाटतं की वरती शिक्षक आहेत, कॉलेजला गे वरती गेला की प्रोफेसर आहे, जे कोण प्रिन्सिपल आहे, हे जसं वाटतं, घरात वडील बॉस आहे, हे सगळं वाटतं, परंतु आम्हालाही आहे. असं नाही ना की आम्हाला काय फ्री हँड दिलं जातं. परंतु आपण जेव्हा प्रामाणिकपणे काम करतो, परमेश्वर कृपेने मला एक आहे की मला कुठल्याच नेत्यांकडून म्हणजे शिवीखानावर पडलं आणि ते पटणार नाही मला. कारण मी तुम्हाला माहिती असेल की ज्यावेळी मी सभापतीपद सोडलं तर लोकमतने म्हणजे विनोद दळवी त्यांनी म्हटलं की नो मनी अभियान राबवणारा सभापती, म्हणजे मी आर्थिकदृष्ट्या म्हणजे तुम्ही आपल्याला माहिती असेल की मी कुठल्या ठेकेदारीत किंवा असल्या कुठल्या याच्यात मी कुठे अडकत नाही. ठीक आहे, मा म्हणजे याचा अर्थ मी का फार मोठा श्रीमंत कौट असं काय नाही आहे, पण मी फार लांबचा विचार करत नाही. आजच्या दिवसात फार तर दोन दिवसाचा विचार करतो, जे काय होईल त्या नशिबात होईल. कारण मी कोणीच नव्हतो, मी झिरो होतो. अर्थात याचा अर्थ मी आता हिरो नाही आहे, पण झिरो होतो, ज्या संघर्ष करत करत मी इथपर्यंत आलो. आणि एक आहे, माझ्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, मी दोन गोष्टीसाठी तडजोड करत नाही. एक म्हणजे देवपूजा जी करतो आणि व्यायाम, हे मी न चुकता करतो. म्हणजे किती वाजले मला मी रात्री, आणि दुसरं म्हणजे झोप आहे माझी, मी आत्ताहीसुद्धा चार ते पाच तास झोपतो, असं नाही. माझा फोन कोणी सांगावं म्हणजे तुमची मुलाखत ऐकणार कोणी नाही असं म्हणा, मी कोणाचा फोन उचलला नाही रात्री पर असं होत नाही. कारण आपल्या आपल्याला फोन का करतो की परमेश्वराने तुम्हाला दिली आहे, जर तुम्ही काहीतरी करायला पाहिजे, ती प्रसंग असतो. शंभर टक्के मी सक्सेस होत नाही, पण प्रयत्न करतो. आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या करण्याची तयारी तरुणांना ठेवायला पाहिजे. पण तरुणांना नाही, नाही राजकारणात जायचं नाही, मग देश कोण चालणार? हा लोकशाही प्रधान जर हा देश आहे, लोकशाही म्हणतो, लोकांनी लोकांसाठी निर्माण केलं राज्य आपण चालवायचं असेल तर तरुणांनी यायला पाहिजे. म्हणजे त्याला अस्पृश्यासारखं म्हणजे त्याला असं त्याला म्हणता कामा नये की असं राजकारण वाईट आहे, राजकारण खूप चांगलं आहे, पण त्या राजकारणाचा वापर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सत्ता आणि संपत्तीचा माज झाला की तो कोणी असेल, म्हणजे मला त्याच्यात जायचं नाही. इतिहास साक्षी आहे की तुम्ही माज झाला की तुम्ही नक्कीच रस्त्यावर येता आणि त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. डोक्यात हवा जाता कामा नये पदाची घेण्या. आणि आजही आपल्याला वाटतं की आपण सर्व, मी तर सर्वसामान्य कार्यकर्ता, मी कोणी मोठा नाही, परंतु तुमच्यासारखे मित्र, अनेक मित्र, माझे मित्र परिवार खूप चांगला आहे की मला आठवत नाही की मी माझ्या कुठल्या मित्राला आर्थिक मदत करावी लागली का, माझ्या मित्राने मला मदत केली अनेक वेळा. परंतु असं नाही की मी त्यांचं काय आज न देणं की मी आजही तसं कोणाचं आर्थिक म्हणाल तर कोणाचं देणं असं फार लागत नाही, परंतु माझे मित्र हीच माझी संपत्ती आहे. प्रत्येक माझ्या प्रसंगाला येणारे माझे मित्र आहेत आणि मित्रपरिवार खूप चांगला आहे की त्यांनी नेहमी मला सन्मान दिला. आणि ह्या गावाने खरं म्हणजे माझं चिंदर गावाने मला ह्या पदापर्यंत घेऊन गेलं. त्याच्यामुळे मी असं समजतो की ज्या गावात जन्म, ज्या वाडी जन्म, माझं ऋण आहे काहीतरी की मी कोणीच नव्हतो, झिरो असणारा माणूस शून्यच, म्हणजे माझी कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर मी असं म्हणतोय काम करताना म्हणजे केव्हा ते यश येतं, काहीतरी अपयश येतं, पण मी काम करताना एक मनाशी ठरवलं आहे की लोक काय म्हणतात इकडे लक्ष न देता आपण सामाजिक काम करत राहायचं. का तुम्ही काय सत्ता संपत्ती किंवा गाड्या बांगल्या हे काय मी कोणी घेऊन जाणार नाही. तुम्ही सामाजिक क्षेत्रात केलेलं काम हे कायम राहील, याचा अर्थ तुमचे पुतळे बांधतील ती माझी अपेक्षा नाही, परंतु प्रामाणिकपणे ते आपण जे आपली जबाबदारी आहे ती करा, ते कर्तव्य आहे. म्हणजे मी नेहमी म्हणतो की भावनिक गोष्टी होतात, परंतु असं म्हणतो ना की भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे, ते आपण कर्तव्य करत राहायचं. म्हणजे फलाची अपेक्षा न करता तुम्ही कर्म करत राहिलात की तुम्हाला निश्चित त्याचं चांगलं यश मिळतं, असं माझं म्हणणं आहे.
खूप खूप छान. तुम्ही काही मुद्द्यांवर सडेतोडपणे ब प्रकाश टाकलेला आहे की राजकारण म्हणजे तुम्ही आपण काहीतरी अस्पृश्यता आहे किंवा मग त्याची ती आपल्याला जमत नाही म्हणून ते वाईट आहे, हा जी वृत्ती आहे त्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच मिड डे जो एक सांगितलेलं होतं की छत्रपतींबद्दल काही बोललं गेल्यानंतर ते सहन झालेलं नव्हतं तुम्हाला एक्क्याण्णव ब्याण्णवची तो तुमचा पहिली गोष्ट ठरली जी राजकारणात यायचं ते एक तुम्हाला एक आपण काय म्हणू ते एक ती एक घटनेनंतर तुम्ही ह्याच्यात आलात आणि त्यानंतर तुम्ही व्यायाम यामध्ये म्हणजे हा जो एक संदेश दिलेला आहे की व्यायाम, नंतर झोप आणि अध्यात्म या गोष्टीवरचा तुम्ही जागरच केला असं मी म्हणू शकतो तुमच्या ह्याच्यात. तर जितक्या अतिशय ब शैलीदार आणि अतिशय प्रवाहीपणे तुम्ही जो सांगितलं की तुम्हाला किती आवड आहे की स्वतःची जपणूक करता करता समाजाची जपणूक आणि इतरांचं काही करता आलं तर आपण बघावं आणि अपेक्षा ठेवू नये असं तुम्ही सांगितलं. आणि धोंडे साहेब, तुमच्या पुढील सर्व राजकीय, सामाजिक, कौटुंबिक वाटचालीसाठी आणि तुमच्या सगळ्या शारीरिक वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला भरपूर शुभेच्छा आणि वाढदिवसाच्या अतिशय भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद, तुम्ही आज आलात, मुलाखत घेतलात, कारण मुलाखत माझी घेण्याएवढा मी मोठा नाही आहे, परंतु ठीक आहे, तुम्हाला वाटलं की हा संघर्ष करता करता कुठेतरी एक संघर्ष करणाऱ्या माणसाची किंवा एक सामाजिक क्षेत्रात असणाऱ्या माणसाची जायला पाहिजे. मी तुम्हाला या तुमच्या न्यूज चॅनलला मी धन्यवाद देतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला तुम्ही बाहेर लोकांपर्यंत पोचवलात, ते तुमचे मी ऋण नक्की विसरणार नाही. धन्यवाद, तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे हे केलं.
खूप धन्यवाद. धोंडी चिंदरकर साहेबांना आता विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव वाढदिवसानिमित्त होतच आहे.